आदिवासी समाजातील बांधवांनी सतरा स पेसा भरतीसाठी नाशिकमध्ये सुरू केलेल्या आंदोलनाने आता राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये सुरू असणाऱ्या या आंदोलनाला अधिक तीव्र करण्यासाठी आदिवासी समाजातील आमदारांनी देखील बेमुदत आंदोलनात सहभाग घेतला आहे. त्याच पार्श्वभूमीवर पेठ मार्गावरील राहू हॉटेलजवळ सिग्नलजवळ भर पावसात आदिवासी समाज बांधवांनी चक्काजाम आंदोलन केलं आहे. या आंदोलनात अनेक आदिवासी बांधवांनी हजेरी लावली आणि आपली मागणी तीव्रपणे मांडली. आंदोलन करताना आदिवासी बांधवांनी आपल्या भावना व्यक्त करत सरकारवर टीका केली. त्यांनी सांगितलं की आमचं आंदोलन आतापर्यंत शांततेत सुरू आहे, परंतु जर सरकारने याकडे दुर्लक्ष केलं तर आम्हाला अधिक तीव्र आंदोलन करावं लागेल. आंदोलनकर्त्यांना शासनाला इशारा दिला आहे की लवकरात लवकर सतरा स पेसा भरतीची प्रक्रिया सुरू करावी. या मागणीसाठी त्यांनी सरकारकडून त्वरित निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली. या चक्काजाम आंदोलनामुळे पेठ रोडवर वाहतूक ठप्प झाली होती आणि त्यामुळे प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागला. आंदोलनानंतर आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आपली मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी चर्चा करण्याचं नियोजन केलं आहे. हे आंदोलन भविष्यात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. शासनाने आंदोलनाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. Gavkari news, Sanjay Bhau Gaikar, bureau chief, Nashik.
लढेंगे, लढेंगे. अरे बिरसा मुंडा की, बिरसा मुंडा की. साहब तुम साहब तुम आगे बढ़ो. बिरसा मुंडा की. सतरा स वर्ग भरती झालीच पाहिजे. अरे पेसा भरती झालीच. आयुक्त मॅडम, होश में आओ. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार. साहब.
आमचे हे जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाची मुख्य मागणी जी आहे ती पेशा क्षेत्रामधल्या उमेदवारांना नोकरीपासून लांब ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या भरतीबरोबर यांची पण भरती होती, परंतु फक्त आपल्या आदिवासींना बाजूला ठेवलं, बाकीच्या लोकांना ऑर्डर दिली आणि ज्या आदिवासींना ऑर्डर दिली होती ती पण परत करून घेतली. आणि म्हणून असा अन्याय म्हणजे उघड उघड हा आदिवासींवरती टार्गेट करणारा अन्याय आहे. आणि सरकारने विचार करून आदिवासीची इथली संख्या लक्षात घेता नऊ टक्के आदिवासी महाराष्ट्रात आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येला जर सरकार छळत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं क्रमप्राप्त आहे. ज्याने आवाज उठवला त्याची बाजू सरकार कुठले तरी घेत आहे. जे आवाजच
तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.